महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या वतीनं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या दिनाचे औचित्य साधून घर रमाई अभियानांतर्गत यंदाचा रमाई रत्न स्मृति पुरस्कार ॲडव्होकेट वैशली त्याचप्रमाणे रमाकांत बसके यांना आपण आदरणीय डॉक्टर सुधाकर सर यांच्या हस्ते सन्मानपूर्वक या ठिकाणी देत या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय सचिन इटकर सर आहेत त्याचप्रमाणे अडकर सर आहेत आणि आपण सगळे उपस्थित आहात ज्येष्ठ कायदे तज्ञ गुरुवर्य डॉक्टर सुधाकरराव आवाडसर

पुरस्काराने सन्मानित करणार आहोत त्या ऍडव्होकेट वैशाली ताई चांदणे रमाकांत मस्के उपस्थित मित्रांनो रमा नमो बुद्धाय जयभी गेली बारा वर्ष एक तर झालं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक हे जो अत्यंत प्रतिष्ठेचा देशातील नाही तर जगातील एकमेव तो तो एक रमाई महोत्सव जो एक सात फेब्रुवारी राजीव बाबा आंबे कवि अनेक कार्यक्रम तेज सादर जो स्मृतिदिनी रमाई रत्न पुरस्कार सन्मानित कर तो। आज अपन हा पुरस्कार वैशाली चांधन मी स्वतः वकील आहे माझा परिचय आहे आज आपल्याला आनंद होतोय आज हा पुरस्कार काही आपणा सामील आहोत आपली निवड केलेली आहे आज ताईंचा पार्ट माहिती इतकी मोठी पण मी एकच गोष्ट त्यातली जी आहे आपल्याला की जे कार्य ताईंनी केलेले ते अतुलनीय आहे अतुलनीय त्यातले कार्य म्हणजे समाजातील सर्व स्तरांमध्ये रुग्णांच्या आरोग्यासाठी रुग्ण हक्क परिषदेची स्थापना व त्या माध्यमातून दहा हजाराहून अनेक अधिक रुग्णांना पंधरा कोटी रुपयाची बिल माफी करून देण्यात एवढं भरपूर आहे भारत भारतरत्न भरपूर एवढं आज गोर गरिबांच्या करता कुठेतरी कळवारी उभा राहायला लागतो आणि तो कैरवारी उभा राहिल्याशिवाय न्याय मिळत नाही हो न्याय मग कसा कधी कधी साम दामदंड भेदाने न्याय मिळवायचा तो कसा ते मी वकील आहे पण त्याच्या अगोदर बरेच उद्योग केले त्यामुळे कसं शिकलेलो आहे सगळं पण आज त्यांच्या करता लढा देऊन आज पंधरा कोटी रुपयाची बिल माफी ही तुमच्या गप्पा हे एकच मत कार्य अनेक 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 मोठं काम त्यांनी केलेलं आहे पण आज वेळेअभावी तुम्ही काय सांगत नाही आज आम्हाला अतिशय आनंद आहे की आज हा पुरस्कार काही आम्ही आपल्याला सांगतोय देत आहोत सन्मान आपल्याला देत आपलं मनपूर्वक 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 स्वागत आणि अभिनंदन मस्केंबद्दल बोलायचं एवढंच सांगतो मस्के तुम्हाला सांगतो की रमाईंच्या चरणी आमच्या इथं जात पात काही नाही ब्राह्मण मराठा दलित कोणी असो मुसलमान असो शीख असो कोणी असो जो माणूस नवढाच क्रायटेरिया न रमाईन समोर जो नतम असतक जो आईच्या पाया पडेल तो आमचा व तो, तो कोणी पास आहे हेच आमचं गेले अनेक वर्षाचं तिथं धोरण ठरलेलं आहे आणि यापुढे ठरणार आहे आणि आपण तर ऐंचा प्रचार प्रसार करता मस्ती त्यामुळे आपण तर आम्हाला फार जवळचे आहात त्यामुळं आपलाही सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होतो आणि या सगळ्या कार्यामध्ये आम्हाला विठ्ठलदा असो सर्व आमची मंडळी असो आमचे मित्रवरी असो आमचे पाते असो आणि महत्वाचं म्हणजे आमचे सचिन इटकर साहेब यांचं खंबीर पाठबळ लावत आलेलं आहे आजच्या या प्रसंगी आज अत्यंत व्यस्त असलेले आमचे गुरुवर्य आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहे ऍडव्होकेट डॉक्टर सुधाकर सर आज आपण इथं आलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक मी स्वागत करतो मी जास्त काही बोलत नाही पण आपल्याला दोन्ही ऐकायचं ऐकायचंय हिटकर सरांना ऐकायचं आणि मुख्य म्हणजे सरांचं मार्गदर्शन ऐकायचं त्यामुळं मी आपण सर्वांचं स्वागत करतो आणि इथंच माझ्या दोन शब्दाला विराम देतो नमो बुद्ध जय भीम जय महाराष्ट्र जय भारत आता आपण लगेच करणार आहोत मी आभार सरांना विनंती करतो आपण या पुरस्काराने दोघांनाही सन्मानित करा आपण

सगळं विठकररावांचं काम आहे त्यांच्यावरचा जोरदार गाण्या वाजवा विठ्ठल समोर विठ्ठलराव विठ्ठल साहेब समोर या महाराष्ट्राचा आहे त्यावर छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई सावित्री प्रथम अभिवादन करते आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या रमाईच्या नव्वदाव्या स्मृतीदिनानिमित्त या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेतला त्याचे सन्माननीय आणले अशी आडकर साहेब तसेच माझे गुरुवर्य हो जे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात जेव्हा काही अडचण आली तर पहिल्यांदा आम्हाला एकच नाव समोर येतो ते म्हणजे सर तसेच या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष इक्कल इक्कर सर जो वेळोवेळी मदत करत असतात आता आता पडद्या मागचे सूत्र ठरते की कारण दोन गरीब असेल कोणी त्यांच्याकडे गेला तर मला कोण खाली हात येत नाही काही ना काही त्याच्या हातात पडलेलं असत आणि काही ना काही ती मदत मिळाली असते म्हणजे मध्येचा मदतीचा आशेचा किरण म्हणजे इतकर सर आणि सर्वांना सत्कार करण एक कौतुकाची थाप आणि त्या कार्याने तो माणूस प्रेरित होऊन पुन्हा त्याच्यातून चांगलं कार्य

राष्ट्रपती या पुतळ्याला अनावर करायला येत नाही आणि जर ते आले तर ताई मी इथं आत्मदहन करेल आम्हाला सगळ्यांना भीती वाटायला लागली इतके फर्स्ट झाले होते आम्ही सगळ्यांनी त्यांना कन्व्हिन्स केलं म्हणजे भाऊ असं काही करू नका नाही म्हटले ब्रह्माई जेवढं मोठं कार्य आहे त्याच्यामुळे त्यांनी आणलंच पाहिजे आणि जे हाती घ्या त्या कधीच घ्या तशा पद्धतीने विठ्ठल भाऊनी राष्ट्रपतीला तिथे यायला भाग पडला आणि त्या पुतळ्याचं आवरण हे hey, रमायच्या पुतळ्याच्या आरावर हे राष्ट्रपतींच्या हस्ते झालं खरंच कौतुकाची बाब आहे बाबासाहेब नेहमी म्हणायचे जो माणूस इतिहास विसरतो तो इतिहास कधी घडू शकत नाही त्याप्रमाणे आपण नेहमी पुतळा जयंती आहे स्मृती दिन असे आपण साजरे का करतो त्याच्या मागे एक आहे की ते विचार विसरता कामा नये नुसतंच ते विचार विसरायचे नाही, नाही।

राणाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष प्रमोद साहेब आहे कार्याध्यक्ष रमाबाई महोत्सवाचे सचिन नेटकर साहेब आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार भेटला डॉक्टर तसा तर आवडस आहे माझी शहराध्यक्ष आहे त्यांचंही मी माझ्या कॉलेज खूप खूप त्यांच्याकडून मला प्रेरणा मिळालेली आहे त्यानंतर सूरज मुलं आहे सगळ्यात महत्वाचे त्यांचे एस बीठायक त्यांच्याकडनं सुद्धा माझ्या कॉलेज त्यांच्याकडनं सुद्धा मी खूप शिक्षण घेतो आज विषय असा की मला हा पुरस्कारासाठी ते निवडण्याचं कारण मला लक्षात का कारण की मी कुठल्या पुरस्कारासाठी आतापर्यंत परत काम केलेलंच नाही कुठला पुरस्कार मिळावा हा पण एक आपली सामाजिक जबाबदारी आहे समाजामध्ये बाबासाहेब म्हटले का संघटित व्हा संघर्ष करा पण शिक्षण घेणं संघटित होणं संघर्ष करणं ह्या सगळ्या तीन प्रक्रिया होताना आतमध्ये कुठेतरी जामीन निर्माण करते मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणाहून त्या समाजाला उन्नता अवस्थेला घेऊन जाण्यासाठी जे काहीतरी सक्रिय हद्भार असतात कार्यभार असणार चेतना सतत कॉलेज येण्यापासून आणि विशेष म्हणजे माझ्या आईनी ज्या मी लहान होतो त्यावेळे चैत्यभूमीला नेहणं तुमच्या दीक्षाभूमीला नेहणं तुमचे बालसंस्कार आले आवड निर्माण होती त्यामुळं बाबासाहेबांचे खर्च करताना कधी काय वाटतं कुठला होर्डिंग लावणार बॅनर लावणार किंवा कोणाला जयंतीच्या निमित्ताने मदत वाटत नाही दिलेलं समाजाचे आपण जे काही कमवत आहे बाबासाहेबांच्या पूर्ण आणि मुळा आणि महामाता रमाईच्या जर प्रचंड एवढा जे आपण त्यांच्या त्यागाची एक टक्क्याची पण बरोबरी करू शकत नाही इतका प्रचंड आणि निसंग त्याग आहे पण काय झाले की काही वर्षापूर्वी जे मला वाटतं दोन हजार एकोणीसशे दोन हजार सालीस कदाचित रमाई घरकुल योजना आली असत आणि आज पंचवीस वर्ष वाजा रमाई घरकुल योजनेची काय पद्धत म्हणजे काय शासनाने अवहेलना केले हे तुम्ही जर त्याच्यावर थोडं चिंतन केलं तर लक्षात येईल माय घरकुलच्या माध्यमातून आज पण दोन दोन समाधान दोन लाख कोटी जास्त मिळतं शासना नमस्कार सर्वप्रथम श्रीताई तांबे आणि रमाकांत मस्के यांना या ठिकाणी संविधान शोधन पुरस्कार मिळाला त्याबद्दल दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि गोपंजी आडकर आणि आमचे गायकवाड यांचं विशेष करून

त्यापैकी कशाचे आदरणीय सुद्धा आवड सर आहेत बरेच असे असते की पुरस्कार कोणाच्या हस्ते दिला जातो याला फार महत्व असत कारण हा संविधान रत्न पुरस्कार या पुरस्काराची क्रमय रत्न पुरस्कार आज या संविधानाचं अमृत महोत्सव वर्ष आहे आणि हरमय रत्न पुरस्कार या ठिकाणी लोकांना प्रदान करण्यात आला आणि म्हणून आवड सरांच्या हस्ते दिला याला जास्त महत्व आहे हर शहर आणि जगभर में फिर तो हर शहर आणि जगभर में फिर तो दररोज संविधानवादी विचार मी सर्व जनांना जागी विनारा ऐसा दिलदार सुधाकर ने ऐसा दिलदार सुधाकर ने आदरणीय आवडसर नमस्कार आपण या बळीने नाही की मुलं सगळा खूप आवंक वाजला आहे उपस्थित व्यासपीठ संस्थान मूर्ती आमच्या भगिनी आमचे संदित्र रमाकांतजी या रमाई महोत्सवाचे किंवा या, या संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष आमचे संदित्र अणकरजी दुसरे सनित्र उद्योगपती इडकरजी आणि सर्वांचे विग्रहात उपस्थित आमचे सन्मित्र पाध्याजी वकील मॅडम आमचे दुसऱ्या भगिनी वकील मॅडम वाडेकर मॅडम शारदाई आणि फॅमिली कोर्टाच्या प्रसिद्ध वकील प्रगतीदा पाटील आणि उपस्थित बंधु आणि भगिनी आजच्या या समारंभामध्ये मला खडकरजींनी फोन केला की सर तुम्हाला यायचं आहे एवढं काय कार्यक्रम आहे त्यांनी सांगितलं रमाई महोत्सवाचा मी अध्यक्ष आहे मला माहितीच आहे त्या अंतर्गत आम्ही या वर्षीचा रमाई पुरस्कार रमाई माता पुरस्कार रमाई रत्न पुरस्कार या दोघांना देत आहोत आपल्या हस्त आहे मित्रांनो काय वेगळा आनंद असावा कारण नावाने पुरस्कार आहे ते आणि ज्यांना द्यायचे आहेत त्या हे जर का अशा उच्च दर्जाचे पुरस्कार आणि सत्कार मूर्ती असतील तर त्या पुरस्काराला शोभा येते आणि सत्कार मूर्ती कार्यक्रमाला शोभा येते त्याच्या या कार्यक्रमात आपल्याला पहिल्यांदाच असा प्रश्न विचारला पाहिजे कशासाठी असतात ते सत्कार समारंभ आपण इतकं सुंदर सत्कार समारंभ करतो आनंदाने येतो लांब लांबून लोक येत असतात आणि आपला तास दोन तास वेळ देत असतात कशासाठी केवळ यांच्या प्रेमापोटी होणं नव्हेच मला असं वाटतं की कोणत्याही सत्कार समारंभाचे दोन कारण असतात एक तर या सत्कारमधली ऐश्वर आपलं ऐश्वर घेतो आणि आपला वेळ घेऊन प्रसंगी आपले पैसे खर्च करून समाजाची सेवा केलेली असते मग ते समाजावरती एक प्रकारचं ऋण असत ते समाजावरती असलेलं ऋण व्यक्त करण्यासाठी आपण समाज बांधवाने अशा प्रकारचे सत्कार ठेवायचे असतात आणि म्हणून तो पहिला भाग आहे की त्यांनी समाजाप्रती केलेल्या अशा सत्कार्याबद्दल आपण त्यांच्या प्रति समाजाचं ऋण म्हणून हा सत्कार समारंभ करत असतो दुसरं असतं त्याचं कारण असं असतं की इतके वर्ष त्यांनी समाजकार्य केले नाही समाजकार्य बघा याचं जर का तुम्ही मला इथे आल्यानंतर माहिती दिली ती जर तो वाचतेच रुग्णसेवा आहे वकिलांची सेवा त्यांनी सहा वर्ष केली हे तर मी जवळच बघितलेलं आहे पण अनेक कार्यक्रमात मी त्यांच्या सहभागी झालेलो आहे मात्र पौरींनी किंवा संतांनी जे सांगितले ना ते ह्यांना लागू करतं बघा हो दोघांना काय वचन आहे संतांच की त्यांना स्वतःला कुठलाही स्वार्थ नसतो